हे दाबून सेव्ह करू. एस्केपचं बटन दाबू. त्यानंतर तुम्हाला याच्यातनी इन्व्हेंटरी फील्समध्ये कोणत्या स्टॉकवर किती पर्सेंट GST लावायची आहे ती क्लिअर करावं लागेल. त्यामध्ये तुम्हाला इन्व्हेंटरी बनवायला लागेल. त्यासाठी क्रिएटवर क्लिक करा, खाली घ्या. कॅटेगरी भरली तरी चालते, नाही भरली तरी चालते. तर कॅटेगरी भरत नाही सध्या. इथं स्टॉक ग्रुपवर क्लिक करतो, एंटर करतो. इथं स्टॉक ग्रुप घेतो, नोकिया मोबाईल, एंटर करतो. इथे तुम्हाला सेकंड नंबरचा घेऊन घ्यायचा आहे आणि इथं रोल नंबर टाकायचा आहे, जे असेल ते काहीतरी याच्यावर तुमच्या प्रोडक्टवर डिस्क्रिप्शनवर तुमचं प्रोडक्ट इलेक्ट्रॉनिक असेल किंवा फर्निचर वगैरे असेल ते टाकायचं आहे आणि एंटर करायचं आहे. इथं पण सेकंडवाला घेऊन घ्यायचा आहे. इथं टॅक्सेबल ठेवायचं आणि इथं पर्सेंटेज टाकायचं. एंटर करा, सेव्ह करा. मग एस्केपचं बटन दाबून बॅक घ्या. त्यानंतर तुम्हाला हे भरल्यानंतर युनिट विचारेल, युनिट टाकावं लागेल. सर्वात शेवट तुम्हाला स्टॉक आयटम भरायचा आहे, त्याआधी तुम्ही कोणतंही भरलं तरी चालेल. तर युनिट मोबाईल नंबरमध्ये होते म्हणून NOS इथे नंबर टाकावे सेकंडमध्ये, एंटर करा. इथं NOS type केल्यानंतर नंबरचं ऑप्शन येईल, एंटर करा, सेव्ह करा. एस्केपचं बटन दाबून बॅक घ्या. त्यानंतर गोडाऊन, तुमचं जे लोकेशन असेल ते मी सध्या शॉप टाकतो. त्यानंतर इथं स्टॉक आयटम भरावं लागेल. हे स्टॉक आयटम सर्वात शेवट भरावे लागतो मित्रांनो. इथे तुम्हाला मोबाईलचं पूर्ण नाव टाकावं लागेल. बघा मित्रांनो, नोकिया मोबाईल आणि नंबर ग्रुप NOS. इथं बघा मित्रांनो, ॲटोमॅटिकली सर्व आलेलं आहे. GST वगैरे इथं गुड्स ठेवायचा आहे आणि एंटर करून सेव्ह करायचा आहे. त्यानंतर GST enable झालेली आहे मित्रांनो. आता GST voucher बनवायचा आहे, म्हणजे एंट्री करायची आपल्याला. एंट्री करण्यासाठी या वाउचरवर एंटर करा आणि परचेस एंट्री करण्यासाठी F9 button press करा. त्यानंतर इथं काही करायचं नाही, तसंच राहू द्यायचं आहे. आपण पहिले इथं चेंज मोडवर जात होतो, आता चेंज मोडवर जाण्याची गरज नाही आहे. त्यानंतर इथं इन्व्हॉइस नंबर 1 2 जे असेल ते टाका. इथं पार्टीचा नेम, इथं क्रेडिटरच घ्यावं लागते नाव. इथं तुम्हाला फुल डिटेल्स भरावी लागेल. आता मी सध्या भरत नाही, एंटर एंटर करून सेव्ह करतो. त्यानंतर इथं पण डिटेल्स भरावी लागेल, पूर्ण ॲड्रेस वगैरे, नाव वगैरे, सप्लायर, विलिंग नेम. इथं GST number असेल तर रेग्युलर रजिस्ट्रेशन अनरजिस्टर करू शकता. रेग्युलर करून GST number टाकायचा, एंटर करा, सेव्ह करा. त्यानंतर इथं परचेस लेजर इथं टाकायचा एन नोकिया, म्हणजे जी प्रोडक्टचं नाव आहे त्याचं पेजिंग टाईप केल्यानंतर असं येते तुमच्यासमोर, तिथे एंटर करा. गोडाऊनचं नाव शॉप, क्वांटिटी 10 घेतो, रेट 1000 रुपये घेतो. नंतर अमाऊंट येते इथं ॲटोमॅटिकली 10,000, एंटर करा, सेव्ह करा.
देखा मित्रांनो, इथं GST enable झालेली आहे, म्हणजे ॲटोमॅटिकली कॅल्क्युलेशन होणार. तसं आल्यानंतर थोडं एंटर करा. त्यानंतर CGST इथं टाईप करा, CGST enter करा. बघा मित्रांनो, 10,000वर 9% 900 रुपये, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट हे मिळून अर्धे अर्धे पर्सेंटेज घेते मित्रांनो. आपण 18% टाकली होती. त्यानंतर SGST असं मिळून अर्धे अर्धे टक्के, म्हणजे दोघांनाही ॲटोमॅटिकली डिवायझेशन करून देते 9-9%. अशा प्रकारे आपली GST enable झालेली आहे आणि परचेसवर आपण GST set केलेली आहे, तर ॲटोमॅटिकली कॅल्क्युलेशन झालेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा. असेच नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला आमच्या चॅनलवर भेटत राहतील. तर आता सेल्स लेजर तयार करण्यासाठी सेल्स बटन दाबा, F8 enter करा. त्यानंतर इथं पार्टी नेम कॅश टाका आणि जे असेल ते टाका, एंटर करा. पूर्ण डिटेल्स भरायचे मित्रांनो, जे असेल ते. त्यानंतर इथं अनरजिस्ट्रेशनमध्ये पण GST लागू होते, फक्त परचेसमध्ये अनरजिस्ट्रेशनमध्ये GST लागू होत नाही, हे लक्षात ठेवा. त्यानंतर सेल्स लेजरमध्ये सेल्सच घ्या, इथं नोकिया टाईप करा. त्यानंतर गोडाऊन शॉप क्वांटिटी 10, इथं रेट जे असेल ते, जर प्रोडक्टमध्ये GST include असेल ते पण घ्या, नसेल तर वेगळे पण ठेवा. हे कसं इनेबल करायचं मी तुम्हाला सांगतो. आणि ते इनेबल केल्याशिवाय तुमचं सेल्स करता येत नाही, म्हणजे की तुम्ही थोडं थोडं प्रोडक्ट सेल्स करता, त्यातली GST include असतेच. त्यामुळे GST include असल्याने मी 1700 रुपये ठेवतो आणि एंटर करतो. इथं बघा मित्रांनो, ॲटोमॅटिकली आलेला आहे. 1440 रुपयाचा एक मोबाईल विकला जाते, त्यामागची पूर्ण GST लागल्या जाते. ते एंटर करून सेव्ह करा. त्यानंतर इथं CGST type करा, CGST लागली एवढी आणि SGST type करा. टोटल मिळून आपले होणार 1700 रुपयांना 10 पीस 17,000 रुपये. बघा मित्रांनो, 17,000 रुपये झालेली आहे खाली. अशा प्रकारे GST enable होते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा. असेच नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला आमच्या चॅनलवर भेटत राहतील.